नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. हा आहे पवन, पवन मदन भोसले आणि हा घालून लावणार आहे आपल्याला सगळं जर्किंग आणि त्यातली कलर बिलर लय खतरनाक आहेत. पाच कलर असणार आहेत. किती? पाच. M L X L double X L पर्यंत आपण कलर आणलेला आहेत आणि साईज पण आहे, त्यामुळे तुम्हाला कलर आणि ती तुम्हाला पुढं धावत धावत या व्हिडिओ मध्ये दावेन. त्यामुळं
Out in the street, they call it murder.
पवन कसा तुम्हाला पोज वगैरे धावतोय. पवन इकडे बघ पवन, हा कसा आहे, कसा कलर पण कसा आहे, टॉपचा विषय आहे.
शांत बस की बाबा जरा.
हा
हे काढ की आवर.
काढतो काढतो की मर्दा, इकडे बघ की स्टाईल मध्ये, स्टाईल मध्ये बघ. हा कसला दिसते बघा की पोरींचा लाडका पवन, पवन पोरींचा लाडका.
कोण देतोय, कोण देतोय? हं?
संध्याकाळ करतोय लक्कड, लक्कड करतोय संध्याकाळ लक्कड.
अरे बाबा शांत बस की.
आणि पवन आता जर्किंग काढलेला आहे आणि आपला शॉप आहे. कसा आहे शॉप? लय खतरनाक आहे, गच्च आहे. स्वेटर बिटर लय आणल्या आपण. टोप्या तर तुम्ही काय बघूच नका, तेवढीच आहे. मास्क वेगळा आहे, मानाचं वेगळा आहे आणि टोपी वेगळी आहे. आणि पवन कसं बघते का? थांबा थांबा, पुढला आणि जाऊतोच. बघा पवन, पवन बघा.
मला आणतो मला.
तो निघा. ए काय आणणार आहेस तू आता? ते काय आणतोय बघा आता. आम्हाला नाईट पॅन्ट वगैरे सगळ्या आणल्यात आपण. हा लय विषय वेगळा आहे आपला. तू काय म्हणाला दादा? बघा या सगळ्या नाईट पॅन्ट आणल्यात. आणि आपल्या नाही दुकानात कवा पण या मैदान चालू असतंय. आपल्याला कसं माहिती का, ना देखत बैलगाडा शर्यत. बघा दिसतंय का तुम्हाला? बघा
गाडी क्रमांक सव्वीस सुटण्यासाठी सज्ज झाला.
रोज जरी आला तर तुम्हाला हेच दिसणार, लाईव्ह तर असणार आणि कुणा तरी आपण व्हिडिओ तरी बघत असणार. बैलगाडा म्हणजे लय विषय, काळजातला विषय आपल्या. आणि आपला पवन मदन भोसले. आता पुढला व्हिडिओ तो जाऊ. ओके ओके
सहा वाजेपर्यंत घेतली जाणार आहे.
पवन इकडे बघ की, हस की व्हायचं
कोणाची गाडी नोंद करायची गाड्या नोंद करा आणि कमिटीला सहकार्य करा.
कसा असतोय पवन. आज आमचा पहिला व्हिडिओ असणार आहे युट्यूब चॅनेलवर, त्यामुळे लय खतरनाक व्हिडिओ असणार आहे. कसा असेल तसा केलाय हो, पण घ्या समजून, पहिला व्हिडिओ टाकणार त्यामुळं एवढा काय विषय नाही. अरे आमची काच वगैरे, आमचं असं दुकान बिकान आहे, असं दुकान आपलं टॉपचा विषय.
समान बक्षीस आहे.
तो पवन आहे, पवन
करून घ्या. आज दिनांक
आता जर्की. तर नमस्कार मित्रांनो, तर आपण बी आता जर्की मी घातले. पॅन्ट बिंट बघा, पॅन्ट बघा केवढी मोठी घातल्या. कसे बघा पॅन्ट, पॅन्ट दिसते का? आहा, अरे पवन बघा पॅन्टा काय विषय झाला माहिती आहे का? पॅन्टा पण आणल्यात, पण त्या काय माहिती का टाचत खाली बसना झाल्यात. अरे बसना पॅन्टा, पॅन्टा बसत नाहीत, हिथनं खाली जात नाहीत.
बोल की. हं.
ती पॅन्ट केवढी आहे बघ, तेवढी एकच बसत्या.
बोल की काय?
तर बाबा नो, आपला यो जर्किंग कसं दिसते बघा, ब्लॅक जर्किंग आणि पॅन्ट वगैरे कशी दिसते बघा. पॅन्ट जरा मोठीच घेतली, काही विषय नाही. कशी भारी दिसते का नाही? टॉपचा विषय असणार हो, का विषय. मागं पवन पॅन्ट का नाही त्याला बसना म्हणून का नाही ती परत घाला लागलाय. इकडे बघा पवन कशी काढा लागलाय बघा की. त्याला बसनाच पॅन्ट नुसता बघा कसा दिसायला. आयुष्य हे बघा, हे जुबेर बाय, हे सागरदा आणि हे डेगुदा.
गाडी घरी निघाली. तर त्यांना
काय हा दाढी आहे का कुणाला अशी? अशी दाढी आहे. साहेब, मालक कसं बसले मालक बघा. हा. आणि हो पवन, लक्कड पवन.